akola मध्ये महावितरणाकडून रन फॉर सेफ्टी हे मॅरेथॉन काढण्यात आली. महावितरण कंपनीच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त जनजागृतीसाठी रन फॉर सेफ्टी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. तर या मॅरेथॉनमध्ये रन फॉर सेफ्टीचा संदेश देण्यात आला आणि विद्युत सुरक्षेचे नियम पाळा व वीज अपघात टाळा हा संदेश देण्यात आला असून सप्ताह आठवडा चालणार आहे. तर ही मॅरेथॉन रतनलाल प्लॉट येथील विद्युत भवन, सिव्हिल लाईन चौक, पोस्ट ऑफिस चौक ते सुंदराबाई खंडेलवाल टॉवर ते विद्युत भवनवर या मॅरेथॉनचा समारोप करण्यात आला होता.
महावितरणतर्फे महावितरणच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त सुरक्षा सप्ताह राबवण्यात येत आहे. त्याचं आज उद्घाटन झालं. त्या उद्घाटनामध्ये सुरुवात ही सुरक्षा रॅलीकडून काढण्यात आली. यामध्ये महावितरणचे सगळे अधिकारी कर्मचारी सहभाग झाले. या रॅलीद्वारे आम्ही सगळे आमच्या ग्राहकांना आणि नागरिकांना सुरक्षितता संदेश दिलेला आहे की सुरक्षित पाळा, सुरक्षित साधनं वापरा, सुरक्षिततेचे प्रॅक्टिस करा आणि वीज सुरक्षित वापरा, जेणेकरून आपले अपघात शून्य होतील. याचं एकच ध्येय आहे, आपल्या ग्राहकांचे शून्य अपघात होणे आणि ग्राहकांचे जीवनमान उंचावणे आणि ग्राहकाला उत्तरोत्तर चांगली सेवा देणे. यामध्ये महावितरणचे सर्व कर्मचारी उपलब्ध झाले. महावितरणच्या मुख्य कार्यालयातून रॅली काढण्यात आली. याच्यात शेकडोनी सहभागी नोंदवलेला आहे. प्रशासनातर्फे सहकार्य मिळाले आणि आम्ही रस्त्यात मिळालेल्या प्रत्येक चौका चौकातल्या नागरिकाशी संवाद साधून ग्राहकांना आम्ही आवाहन करून जनजागृती केलेली. अशा प्रकारे आज आमची ही सुरक्षितता रॅली सुरू झालेली आहे आणि हा आठवडाभर आमचा कार्यक्रम सुरू राहणार. आम्ही सगळ्या ग्राहकांपर्यंत पोहोचायचा महावितरणचा मानस आहे. याकरता आम्ही सगळ्यांना आवाहन करीत आहे.